नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. माजी नगरसेवक व भावी नगरसेवक यांच्या उपोषणास जाहीर पाठींबा. परभणी शहरातील वार्ड क्रमांक 12 जमजम काॅलनी व वार्ड क्रमांक 11 येथील हाजी हमीद कॉलनीतील रहिवाशांचे नुकसान भरपाईसाठी बसलेले उपोषणकर्त्यांना दर्गा रोडचे माजी नगरसेवक नईम बॉन्ड व भावी नगरसेवक सलीम इनामदार यांनी जाहीर पाठींबा दिलेला आहे. अतिवृष्टीमुळे वार्ड क्रमांक 11मधील हाजी हमीद कॉलनी व वार्ड क्रमांक 12मधील जमजम कॉलनी व बरकतपुरा बाबर कॉलनी बिलाल कॉलनी या परिसरात अतिवृष्टी मदत देण्यात यावी. कवडगाव गेटपर्यंतचा आधारवड राहिलेला 4 कोटीचा रस्ता तयार करण्यात यावा. संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून काळ्या यादीत टाकावे. या परिसरातील प्रभागातील नाल्याचे पक्के बांधकाम करण्यात यावे. मनपाने अभियंत्यांना बेकायदेशीर दिलेली पदोन्नती तात्काळ रद्द करण्यात यावी. या सारख्या अनेक मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण चालू राहील. अनेक वेळा विषय प्रशासनाकडे निवेदन देऊनही काहीच कारवाई झालेली नाही. यामुळे उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला आहे. या उपोषणास माजी नगरसेवक नईम बॉन्ड व भावी नगरसेवक सलीम इनामदार यांनी जाहीर पाठींबा देतावेळी मिल्लत सेवा सेवाभावी संस्थाचे अब्दुल अलीम व जमजम सेवा सेवाभावी संस्थाचे शेख शफी, शेख रिजवान, शेख अहमद सय्यद गोस, नईम इनामदार, हबीब अन्सारी, शेख फेरोज, सय्यद मोहम्मद, शेख रोफ, शेख शाहरुख, शेख आयुब, शेख अदनान यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. माजी नगरसेवक व भावी नगरसेवक यांच्या पाठिंब्याने शहरात व दर्गा परिसरात जोरात चर्चा होत आहे.
जमजम कॉलोनी वासियों, हाजी हमीद कॉलोनी जो पानी घुसा गौस कॉलोनी में, 11 और 13 वार्ड नंबर आता उसको 12 जमजम कॉलोनी, यहाँ पे बारिश के कारण हर घर में पानी घुसा, अतिवृष्टि हुई. शासन ने उनको मदद करना चाहिए, ऐसी मांग को लेके हमारे मिल्लत सेवा भाई संस्था के अलीम भाई और जमजम सेवा भाई संस्था के शफी भाई उर्फ लाइनमैन पहचाने जाते, इनके उपोषण को आज तीसरा दिन शुरू होगा. ये उपोषण को हमारे हर एरिया से चाहने वाले, चाहत रखने वाले माजी साबेका नगर सेवक हमारे नईम साहब, इनका उपोषण को पाठिंबा है और लोकश्री मित्र मंडल की ओर से हमारा भी इस उपोषण को पाठिंबा है और जल्द से जल्द इनकी मांगे प्रशासन ने कबूल करना चाहिए, ऐसा हम निवेदन करते हैं. शुक्रिया.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.